आयशर ट्रकमध्ये निर्दयपणे कोंबून तेलंगणा राज्यात घेऊन जाणाऱ्या चौदा गोवंश बैलाची वडकी पोलिसांनी सुटका केली. या घटनेत दोन संशयित आरोपींना ताब्यात घेत सतरा लाख साठ हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई आज बुधवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी सकाळी सात वाजताच्या दरम्यान वडकी पोलिसांनी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीसवरील देवदरी घाटात केली. नागपूर ते हैदराबाद या राष्ट्रीय महामार्गावरून जनावरांची अवैध वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती वडकी पोलिसांना मिळाली. या माहितीवरून देवदरी घाटात नाकाबंदी करताना मिळालेल्या माहितीनुसार नागपूरकडून येणाऱ्या पांढऱ्या रंगाच्या आयशर ट्रक क्रमांक एम एच चाळीस सी टी एकोणतीस चौपन्न या ट्रकची पोलिसांनी तपासणी केली असता त्यामध्ये दहा बैल व चार गोरे आढळले. या प्रकरणी आयशर चालक मोहम्मद शफीक कुरेशी, शबाद नजीर कुरेशी, दोघे राहणार नागपूर, या आरोपींना वडकी पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी चौदा गोवंश बैलासह एक आयशर ट्रक असा एकूण सतरा लाख साठ हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरची ही कारवाई वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरखडे यांच्या मार्गदर्शनात पोलीस कर्मचारी विलास जाधव, संदीप मडावी, आकाश कुदुशे, अंकुश पातोडे, निलेश वाडे यांनी पार पाडली.